हॅलो, जय श्री कृष्ण. सानूसाठी मला ना तिखट उपमा बनवायचा होता. सानूला मी आता तिखट देते कारण ती चौदा महिन्याची कंप्लीट होईल या बावीस तारखेला. नॉर्मल तिखट देते, जास्त नाही. म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईमध्ये मी इथं ना थोडंसं तूप ॲड केलं, तुम्ही तेल पण ॲड करू शकता. मी तूप ॲड केलं आणि दोन चमचे त्यामध्ये ना रवा टाकला. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता, म्हणजे तुमच्या तुम्हाला किती बनवायचं आहे त्याच्यानुसार. मला आता सानूसाठी थोडाच बनवायचा आहे ना, त्याच्यामुळं मी थोडासाच घेतला. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. रवा लगेच लाल होतो, म्हणजे थोडंसं कढई जास्त तापली ना की तो लगेच लाल होतो, म्हणून त्याला थोडंसं असं हलवतच राहावं लागतं. जास्त गरम झाली ना कढई, लगेच लाल होतो, मग तो लगेच जळून जातो. थोडंसं त्याला असं हलवत राहिलं ना मग तो व्यवस्थित भाजतो असं. आता आलाय लाल व्हायला, किती पटापट लाल होऊ लागला आता एकदम. इतुसं करायचं म्हणलं ना की असंच आहे. आता त्याला ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. सांडला थोडासा खाली. मध्ये ना परत थोडंसं तूप टाकायचं. मी चाकूनीच टाकलं, माझा चम्मच रव्याचा झाला. त्याच्यामध्ये ना थोडंसं जी मोहरी आणि जिरा ॲड करायचं, कांदा टाकायचा. कांदा मी असं व्यवस्थित बारीक करून घेतला बरं का, कारण बाळाला तो खाता आला पाहिजे. मी बारीक करून कांदा घेतला होता, बारीक टोमॅटो घेतला होता आणि गाजर होतं ना तर थोडंसं गाजर ते पण असं व्यवस्थित बारीक करून घेतलं होतं. कोथिंबीर घेतली होती बारीक करून आणि मिरची, मिरची जास्त तिखट आहे ना माझ्याकडची, म्हणून मी थोडीशीच घेतलं. आणि मोठं याच्यामुळं घेतलं हे, कारण मग ते रवा शिजला ना, सॉरी उपमा शिजला ना की त्यामधून मी मिरची काढून घेऊ शकते, सानूच्या चुकून हुकून तोंडात न यावं म्हणून. आणि हा कांदा टाकलाय परतायला.
आता त्याच्यामध्ये हे पण सोडून द्यायचं, टोमॅटो टोमॅटो गाजर आणि ही जी मिरची होती ना मिरची, त्याला व्यवस्थित हलवायचं. व्यवस्थित हलवायचं. त्याच्यात आहे ना थोडीशी हळद पण टाकायची. अ सानू त्याला थोडा वेळ असं परततच राहायचं. कोणी कोणी कोथमीर आहे ना वरतून टाकतं, पण मी अगोदर याच्यामध्येच टाकले, कारण मग ते थोडीशी अशी मऊ मऊ होऊन जाते ना, बाळाला मग व्यवस्थित खाता जातं. वरून जरी टाकली ना म्हणजे उपमा शिजल्यावर तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मग असं टाकलं की ती थोडीशी अशी यामध्ये कलसून जाते, नरम नरम होऊन जाते. आता याच्यामध्ये ना आपण जेवढा रवा घेतला होता ना भाजून, त्या रव्याच्या हिशोबाने पाणी सोडायचं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. याला ना थोडंसं असं शिजू द्यायचं, म्हणजे उकळी फुटू द्यायची. हे जे आपण त्यामध्ये टमाटर परत काय गाजर आणि ते टाकलं ना, ते व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणजे असं नरम नरम झालं पाहिजे. त्याच्यामुळे याला थोडंसं ना उकळी येईपर्यंत ना शिजू द्यायचं. सानू ती उकळी याला फुटू द्यायची, म्हणजे ते पूर्ण शिजवून जातं, गाजर नरम होऊन जाईल ना, मग तिला खायला सोपं जाईल. चला मी हे करते तोपर्यंत माझ्या मदतीला पाहिजे ना कोणीतरी. हे पहा, कांदे देते का मला? मला देती? मधा मधात करायचं फक्त, नको पांगवते सानू, नको काढू. ए पोरी सानू. आता याच्यामध्ये ना हा जो रवा आपण भाजून ठेवला होता ना तो टाकून द्यायचा. मी पाणी पाणी जास्त टाकलं होतं, कारण मला ना सानूसाठी असं थोडंसं पतलं पतलंच आवडतं. ते जास्त घट्ट झालं ना मग नाही व्यवस्थित खात ते, म्हणून थोडंसं असं पतलं पतलं. आता याला थोडा वेळ शिजवू द्यायचं आणि मग थंड झालं की बाळाला खाऊ घालायचं. झाला उपमा रेडी. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.